Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
महसूल पंधरवडा अंतर्गत कल्याण तालुक्यातील जांभूळ येथे विविध उपक्रमांचे आयोजन. आमदार किसन कथोरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना करण्यात आले विविध लाभ वाटप. ठाणे. महसूल पंधरवडा अंतर्गत दिनांक 2 ऑगस्ट रोजी कल्याण तालुक्यातील जांभूळ येथे आमदार किसन कथोरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, वृक्षारोपण, विविध दाखल्यांचे वाटप असे विविध उपक्रम संपन्न झाले. यावेळी उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, जिल्हा कृषी विकास अधिकारी रामेश्वर पासे, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास संजय बागुल, तहसीलदार सचिन शेजाळ, गट विकास अधिकारी पल्लवी सस्ते, कल्याण वनपरिक्षेत्र अधिकारी रघुनाथ चन्ने, सरपंच परीक्षित पिसाळ, उपसरपंच अशोक शिंदे व ग्रामपंचायत इतर सदस्य, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी व जांभूळ ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी श्री शिनगारे यांच्या हस्ते महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 3 हेक्टर क्षेत्रावर बांबू वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. त्याचप्रमाणे हिंदुस्तान पेट्रोलियम ऑइल कंपनीच्या सहकार्याने CSR निधीच्या माध्यमातून 10 हेक्टर क्षेत्रावर जांभूळ वृक्ष लागवडीचा शुभारंभही करण्यात आला. या माध्यमातून शासकीय गुरचरण जमिनीवर जवळपास 15,000 वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. या उपक्रमानिमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या दोन्ही योजनांची माहिती देऊन या दोन्ही योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेण्याकरिता आवाहन केले आहे. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना दाखले वाटप, आदिवासी महिलांना रेशन कार्ड वाटप, जन्म मृत्यू दाखल्यांचे वाटप, बचत गटांना फिरत्या निधीचे वाटप, श्रावणबाळ व संजय गांधी योजनेचा लाभ वाटप हे लाभ वाटपही करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.